कोल्हापूर सगळ्यांना सांगायचं की उद्याची निवडणूक हे गावकीची बावकीची निवडणूक नाहीये हे देशाचा एकशे चाळीस कोटी जनतेचा कारभार पाच वर्षाचा अलौकिक वाढवण्याचं काम करून आज आपल्या देशात माहिती म्हटलं तर कोणत्या ठिकाणी पाहतो आणि कोण जबाबदार आहे मित्रांनो आज सगळा विचार केल्यानंतर माझ्या कोल्हापूर असल्यानं माझ्या हात सगळ्यांना लक्षात घेऊ खऱ्या अर्थाने गेले दहा वर्ष नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीचं काम सुरू झालेलं आहे आणि ते काम करत असताना समाजातला शेवटचा घटक याला देखील मदत मग तो माझा शेतकरी असेल तो माझा कामगार असेल तो युवक असेल युवती असेल तो मध्यमवर्गीय असेल कुठल्याही घटकातला आदिवासी असेल मागासवर्गीय असेल अठरा पगारपतीचा कोणी माणूस असेल अशा पद्धतीचं काम नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारत देशामध्ये चाललेलं आहे आज एकमेवांचा अजून आहे की ज्या पद्धतीचा कारभार नरेंद्र मोदी साहेब करताय त्याला कुठेतरी आडकाठी करायची त्याला कुठंतरी थंबगणसंख्य मिळवण्या प्रयत्न करायचा आहे आणि म्हणून अनेकांचं कधी पटत आहे अशा प्रकारची भंग एकत्र आलेली आहे त्यांच्याकडे आज नेता नाहीये जसं महायुतीचा नेता म्हणून एनडीएचा प्रमुख म्हणून आपण नरेंद्र मोदी साहेबांचा पुढं केलेलं आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही उद्याची पाच वर्ष ह्या देशाचे चालवणार आहोत देशाला तिसऱ्यांदा पंतप्रधान पत कराय नरेंद्र मोदी साहेबांचं करायचं ही आपली जी भूमिका आहे ती भूमिका खऱ्या अर्थाने लोकांना पटवून देण्याचं काम करावं लागेल मित्रांनो प्रश्न अनेक आहे एकनाथ फडणूस शिंदे यांनी ज्यावेळेस महाराष्ट्रीचं सरकार स्थापन केलं त्यावेळेस बांध्यापर्यंत खऱ्या अर्थाने वेगवेगळे प्रश्न सोडवण्याच्या करता सातत्याने आम्ही प्रयत्न शिकवतो आणि प्रयत्न आम्ही हे प्रश्न त्याबद्दल काळजी करू नका पण आज कुणी जर पाहिलं तर देश पातळीवर आपल्याला सगळ्यांना जर कामकाज करायचं म्हटलं तर कोणत्या कारणाकरता विरोधक मोदी साहेबांच्यावर टीका करतात ते जर पाहिलं तर कारण नसताना निवडणुका जवळ आल्या कि म्हणायचं मोदी साहेब बहुमताच्या जोरावर गटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान बदलला दादा तर मोठ्या प्रकारचा प्रचार त्यांचा आहे दोन हजार चौदा तसंच केलं दोन हजार एकोणीस तसंच केलं दोन हजार चोवीस लाही तसंच आहे पुन्हा सांगायचं बहुमत अंदाज मिळालं की हे घटना बदलला मित्रांनो हे पण त्याच्यात तसुभर देखील तथ्य नाही आहे मी माझ्या वासियांना जवळ जोर, जरूर सांगेल की देशाचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू झाल्यापासून आता नरेंद्र मोदी साहेबांच्या पर्यंत अनेक पंतप्रधान झाले इंदिराजी झाले राजीवजी झाले अटल बिहारी वाजपेयी झाले मनमोहन सिंगजी झाले बरेच पंतप्रधान झाले पर परंतु या सगळ्यांच्या काळामध्ये घटक अमेंडे एकशे सहा झाली त्यावेळेस तुम्हाला कळलं नाही त्यावेळेस नाही परंतु लोकांची दिशा लोक मोदी साहेबांच्या पासून बाजूला कशी जातील अशा प्रकारचा केविंदवाडा प्रयत्न या सगळ्या विरोधकांचा चाललेला इथपर्यंतच नाही तर त्याच्यामध्ये असं

रीतल <laughs> I don't know, I don't know. I don't know. I don't know. पुन्हा एकदा कोल्हापूर आणि हत्कणल्याचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी तुम्ही टाकलेल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन न देण्याचं काम हे दोनही माझे सहकारी करतील महायुतीचे उमेदवार करतील अशा प्रकारची खात्री आपल्या सगळ्यांना देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र ट्राफिक पोलिसांना जरा एक नम्र विनंती आहे की तिथे मोठ्या प्रमाणात महिलांना आढावून ठेवला आहे त्यांना कृपया सभेच्या ठिकाणी यायची विनंती करतो जरा ट्रॅफिक पोलिसांना अनाथांचे नाथ मदतीचा